सोलापूर शहर व जिल्हा शिवसेना सोलापूर व पुणे जिल्ह्याचे संपर्क नेते संजय मशिलकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व उपजिल्हाप्रमुख ब्रह्मदेव गायकवाड मित्र परिवारच्या वतीनं आज दिनांक 29 सप्टेंबर 2024 रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला वंदन करून धर्मवीर 2 या चित्रपट पाहण्यासाठी, धर्मवीर 2 या चित्रपट पाहण्यासाठी शिवसेना पदाधिकारी व शेकडो शिवसैनिक कार्यकर्ते उपस्थित राहून चित्रपट पाहण्याचा आनंद घेतला. त्यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून शिवसेना जिल्हा सचिव राजेंद्र कांबळे, जिल्हा नियोजन समिती सदस्य समी मौलवी, उपजिल्हाप्रमुख आप्पाण्णा शतबूर सर, अल्पसंख्याक जिल्हाप्रमुख मुस्ताक शेख, उपजिल्हाप्रमुख सागर सोलापुरे, सरपंच, शिवसेना उपशहर प्रमुख आकाश मुदगल, विजय मेहत्रे, प्रशांत गायकवाड, अजय शेरा चौधरी, विजय कदर, नरेश गंधण, सुरेश जुटलोळू, अभि जाधव, राजू पाथरूट, आकाश मेहत्रे, सागर जुटलोळू, विजय कदर, नरेश गंधण, सुरेश जुटलोळू, अभि जाधव, राजू पाथरूट, आकाश मेहत्रे, सागर जुटलोळू, लक्ष्मण अत्तारगी आणि शेकडो शिवसैनिकांच्या उपस्थितीमध्ये हाऊसफुल शो करण्यात आला.